Good morning guys. आज सोमवार आहे. आज आपण चाललो आहे ऑफिसला. मी सगळा स्वयंपाक वगैरे पूर्ण करून घेतला आहे, तर म्हटलं तुम्हाला एकदा तुमच्याशी एकदा शेअर करावं. हे बघा, आज मी केली आहे, बनवली आहे कशाची भाजी म्हणतात ह्याला, कांद्याची पात. कांद्याची पात, चपाती आणि थोडासा मसाले भात. आणि हे सगळं मग घरातल्यांसाठी ठेवलं आहे. ही कांद्याची पात, ह्याच्यामध्ये भात. आणि आता आपण जाऊयात ऑफिसला. सोबत मी घेऊन चालले
वरती कट करू नको.
आणि सोबत मी घेऊन चालले हे शेंगदाण्याचे लाडू, थोडंसं नाश्त्यासाठी. आज नाश्ता राहिला होता. चला ऑफिसला जाऊयात. या गाईज चहा प्यायला. आत्ता मी चहा प्यायला आलो आहे, जिकडं व्हिजिटला आले तिकडं. तिकडं वातावरण बघा किती सुंदर आहे, मस्त झाडं वगैरे आहेत. आता चहा पिते आणि माझ्यासोबत एक माझी मैत्रीण आहे, आम्ही त्यासोबत गप्पा मारतोय. मस्तपैकी चहा पिते आणि मग तुम्हाला भेटते. गाईज बघा ना, मी इकडं आले ना व्हिजिटला, मागं बघा किती छान आहे माझ्या. आणि इकडं फुलं बघा, खूप सुंदर असं वातावरण आहे, एकदम छान असं आहे. आणि आम्ही आत्ता इकडंच चहा प्यायला बसलेलो. आत्ताच आम्ही चहा घेतला इकडं बसून, इतक्या सुंदर झाडांच्या सानिध्यात, आणि एकदम छान वाटलं. गाईज विजय सेल्समध्ये आले होते मी. ते बिल लास्ट टाइम जो आयफोन घेतला ना, त्या आयफोनचं बिल मी विसरले होते घ्यायला. म्हणजे बिल घेतलं होतं खरं, पण काय झालं काय माहीत, आमच्याकडून जरा हरवल्यागतच काहीतरी झालं होतं. त्यामुळे आता मी परत बिल घ्यायला आले. आता मी बिल घेतलं, आता जाऊयात परत माघारी.
काम करणार तिथं जाऊन काढा की स्क्रीनिंगच्या इथं.
नाही नाही, तुला सांगता काय प्रकार. तर गाईज आम्ही आता आलो Movie बघायला, क्रांती ज्योती ना, क्रांती ज्योती विद्यालय.
क्रांतीज्योती विद्यालय.
सकाळीच आम्ही ट्रेलर बघितला आणि असा आम्ही विचार केला ऑफिसवरून घरी आल्यावरती की जाऊयात आपण पिक्चरला, म्हणून आत्ता आम्ही संध्याकाळच्या शोला आलो आहे. आणि इकडं बघितलं आल्यावरती, म्हणजे आम्ही तिकीट बुक करताना पाहिलं की इकडं काहीच बुकिंग नाही आहेत. म्हणजे जनरली आता आम्ही लास्ट टाईम जेव्हा धुरंधरला, तर काय आता आम्ही ना मूवीचं तिकीट बुक करताना पाहिलं, म्हणजे लास्ट टाईम जेव्हा मी धुरंधरला इकडं आले होते ना, तेव्हा पूर्ण थिएटर फुल होतं. आणि आत्ता आज तिकीट बुक करताना पाहिलं तर ह्याच्यामध्ये फक्त 10 किंवा 12 तिकीट सोल्ड आउट आहेत आणि बाकीचे सगळे तसेच आहेत, फ्री आहेत. तर मग मी विचार केला की किती डिफरन्स आहे ना, म्हणजे मराठी पिक्चर आणि हिंदी पिक्चर. हिंदी मूवीला एकदम लोकं धावत पळत येतात आणि मराठी मूवीला जी मुंबई म्हणजे इकडं मराठी पब्लिक जास्त आहेत, मुंबईमधल्या ठिकाणीसुद्धा मराठी पिक्चरला इतकी कमी लोकांची गर्दी. आणि मी याचा ट्रेलर पाहिला, इतका सुंदर ट्रेलर, इतकं छान वाटतंय. तर तुम्ही पण या पिक्चरला, मराठी ॲक्टर्सला सपोर्ट करा आणि बघत जावा असेच मराठी पिक्चर. अजून मी पाहिला नाही आहे कसा आहे, पण मी जेवढा ट्रेलर पाहिला त्यावरून मला असं वाटतंय की पिक्चर खूप छान असेल. तर पिक्चर कसा आहे, Movie कसा आहे, त्याचा रिव्ह्यू मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओत देईल. आजच्या व्हिडिओ आपण इथं स्टॉप करूयात. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड्ससोबत. बाय.